वर्ष 2001, 10 नाही, 20 नाही, तर तब्बल 40,000 करोड रुपयांचा स्कॅम या एका व्यक्तीने केला. तो आहे हर्षद मेहताचा शिष्य Ketan Parekh. जर केतन पारेखची लाईफ जर्नी बघितली, तो स्टार्टिंगला चार्टर्ड अकाउंट म्हणून काम करत होता. त्याच्या वडिलांची स्वतःची कंपनी होती NH securities. So त्याने 1980मध्ये ती कंपनी जॉईन केली आणि तिथंपासून आपल्या करिअरला स्टार्ट केलं. नंतर काही वर्षानंतर त्याने ग्रो मोर कंपनी जॉईन केली, जी की होती हर्षद मेहताची. आणि खरं सांगायचं झालं तर इथंपासूनच त्याची स्कॅम करण्याची ट्रेनिंग स्टार्ट झाली. पाहायला गेलं तर याच काळात त्याने मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांशी, मोठ्या मोठ्या अभिनेते किंवा बिझनेसमॅनशी आपले संबंध चांगले केले. जर केतन पारेखचा स्कॅम तुम्ही नीट अभ्यास केला तर त्याच्यामध्ये एक बेसिक कॉन्सेप्ट लक्षात येते की त्याचं जी स्कॅम करण्याची स्टाईल होती ती पण पंप अँड डंप याच मेथडने होती. थोडक्यात सांगतो, पंप अँड डंप काय असतं. एखाद्या स्टॉकची व्हॅल्यू कृत्रिमरित्या इलिगल वेने ती वाढवली जाते. त्याच्यामुळे जे रिटेलर्स असतात ते तिथे इन्व्हेस्ट करतात आणि स्पेसिफिकली तो स्टॉक एका लेवलला गेला की तिथून सेल करायला लागतात. मग इथे अडकतं कोण? जे रिटेलर्स असतात किंवा ज्यांनी इन्व्हेस्ट केलेलं असतं ते अडकतात आणि जे स्टार्टिंगपासून इन्व्हेस्टमेंट करत आलेत केतन पारेखसारखे, तर ते हाय व्हॅल्यूला आपले स्टॉक्स विकायला लागतात आणि त्यांना एक चांगला प्रॉफिट बघायला भेटली. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, मेनली केतन पारेखचे हे K10 stocks होते ज्यात त्याने इन्व्हेस्टमेंट केली होती आणि या स्टॉक्सना मॅनिप्युलेट करून त्यांच्या प्राइसेस खूप हायर रेंजवर नेल्या होत्या. त्यामध्ये आपण फर्स्ट स्टॉक पाहूया, झी टेलिफिल्म्स. हा स्टॉक 127 रुपयांपासून त्याने 10,000 रुपयापर्यंत हा स्टॉक नेला होता. अगेन सेकंड स्टॉक आहे टिप्स फिल्म. हा स्टॉक केवळ 18 रुपयांचा होता आणि हा स्टॉक त्याने नेला 700 रुपयापर्यंत. अगेन आफ्टेक इन्फोसिसचा स्टॉक 17 रुपयांपासून 4000 रुपयापर्यंत हा स्टॉक त्याने मॅनिप्युलेट केला. मुक्ता आर्ट्सचा सुद्धा स्टॉक त्याने 5 रुपयांपासून 200 रुपयापर्यंत मॅनिप्युलेट केला. अगेन व्हिज्युअल सॉफ्ट हा स्टॉक सुद्धा 625 रुपयापासून 8448 रुपयापर्यंत त्याने मॅनिप्युलेट केला. आता हा स्कॅम उघडा कसा पडला हे पाहूया आपण. 1 मार्च 2001ला बजेट डे होता आणि या दिवशी सेन्सेक्स 176 पॉईंटने खाली कोसळलं आणि तेव्हा NDAचं सरकार होतं. सो त्यांनी एक कमिटी बसवली की हे स्टॉक मार्केट फॉल का होतंय हे पाहायला. जेव्हा त्यांनी कमिटी बसवली त्यासोबतच RBIने जे बँक ऑफ इंडियाकडून PR आले होते केतन पारेखच्या नावाने त्याला रिजेक्ट केलं आणि RBIला पण त्याच्यावर डाऊट आला. सोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे बिअर कार्टेल जे होतं, जे केतन पारेखच्या ऑलवेज ऑपोजिट असायचे, त्यांनी पण त्याचे K10 स्टॉक्समध्ये स्टॉक डंप करण्याचा प्रयत्न केला आणि या सर्वांना पॅनिक होऊन केतन पारेखने इथे चूक केली. त्याने एका रात्रीत सगळे स्टॉक्स विकले आणि दुसऱ्याच दिवशी सगळ्या स्टॉक मार्केटमध्ये क्रॅश पाहायला भेटला आणि सगळं मार्केट ब्लड बाथमध्ये वाहत होतं. सगळे इन्व्हेस्टर्स, सगळे रिटेलर्स, सगळ्यांच्या इन्व्हेस्टमेंट्स एकदम डाऊन टू अर्थ झाल्या, मातीत मिसळल्यासारख्या झाल्या, एकदम 0 रुपये शिल्लक राहिले अशी काही जणांवर वेळ आली. काहींनी याचा इम्पॅक्ट एवढा जोरात घेतला की त्यांना मृत्यूशी पण सामोरं जावं लागलं. तर मंडळी, यावरून एकच गोष्ट लक्षात येते, nothing is permanent in stock market. So तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती डायव्हर्सिफाय केली पाहिजे. काही पैसे तुमचे स्टॉक मार्केटमध्ये असले पाहिजे, काही पैसे तुमचे गोल्ड इन्व्हेस्टमेंटमध्ये असले पाहिजेत, काही पैसे तुमचे रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्ट पाहिजेत, जेणेकरून जरी एखाद्या सेक्टरमध्ये, एखाद्या एरियामध्ये जरी मंदी आली तरी तुमची इन्व्हेस्टमेंट दुसऱ्या क्षेत्रात इन्व्हेस्ट असल्यामुळे तिथे तुम्हाला एक चांगला CAGR बनू शकेल. CAGR म्हणजेच कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेट, म्हणजेच दरवर्षी तुम्हाला एक चांगला व्याज भेटत राहील. तर बस मित्रांनो, हाच स्कॅम होता. या स्कॅममधून आपल्याला भरपूर काही शिकण्यासारखं आहे. सोबतच स्वतःचं ॲनालिसिस करा स्टॉकवरती, ना की एखादा स्टॉक वाढतोय म्हणून त्याच्यात इन्व्हेस्टमेंट करणं हे खूप चुकीचं आहे. स्वतः ॲनालिसिस करा. ज्या बातम्या येतात एखाद्या स्टॉकबद्दल तर त्यांना टाळा, कारण या बातम्या हेच लोकं घेऊन येतात. कारण की या बातम्यांना पाहून तुम्ही तिथे इन्व्हेस्टमेंट कराल आणि नंतर ते आपला प्रॉफिट घेऊन लोक जातील. त्याच्यामुळे अशा बातम्यांना टाळा. तर बस मंडळी, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.